बहुजन समाज पार्टीच्या वतीने पूर्णा नगर परिषद समोर दिनांक बारा ऑगस्ट रोजी धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. रमाई घरकुल आवास योजना व सर्वे नंबर एकशे अठ्ठावन्न बाबत मुख्याधिकारी युवराज पोळ ठोस भूमिका घेत नसल्यामुळे रमाई घरकुल आवास योजनेच्या लाभार्थ्यांना नाहक त्रास होत असल्यामुळे बहुजन समाज पार्टीचे परभणी लोकसभा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक देवराव खंदारे यांच्यासह परभणी जिल्हा कोषाध्यक्ष धारबा गायकवाड, गंगाखेड विधानसभा सचिव प्रकाश खरे, पूर्णा शहर प्रभारी चंद्रकांत कांबळे यांच्या वतीने पूर्णा नगर परिषद समोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे परभणी जिल्हा प्रभारी गौतम उजगुरे यांनी भेट देत मुख्याधिकारी बाबत नाराजगी व्यक्त करत निषेध नोंदविला.
पूर्णा नगरपालिकेच्या अंतर्गत एकशे अठ्ठावन्न सर्वे नंबरमधील जे सिद्धार्थनगर, डॉक्टर आंबेडकर नगर आणि महात्मा फुले नगर आहे, तर या तिन्ही नगरामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वीचा जो रहिवासी पुराव्याचे जे अलीकडच्या काळात आट घातलेले आहे, ही जाचक अट आहे. कारण प्रशासनाने चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी म्हणजे मुख्य अधिकारी पूर्णा, तहसीलदार पूर्णा आणि उपविभागीय अधिकारी गंगाखेड यांनी संयुक्तरित्या पत्र दिलेलं होतं की अशी कुठलीही अट लावल्या जाणार नाही. तरीसुद्धा अली म्हणजे जवळपास दोन हजार एकोणीसपासून हे लोक या लाभापासून वंचित आहेत. तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस आज जवळपास पाच वर्षाचा का कालावधी झालेला आहे, तरी या लोकांना लाभ मिळालेला नाही आणि हे या लोकांवरती अन्याय आहे. दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी दोन हजार दहाच्या जी आरनुसार जे दीड लाख रुपयाचं अनुदान देण्याचं जे प्रावधान होतं, तर ते शासन प्रशासन अडीच लाख करीत आहे, केलेलं आहे. पण तरीही शासन हे हे जे प्रशासन आहे, हे पालिकेचं प्रशासन दोन हजार दहाच्या जी आरवर अडून आहे. दुसरी तिसरी महत्त्वाचा विषय असा आहे की जवळपास जे निधी वितरित केला जातो, तर सर्वप्रथम इथला जो इंजिनियर कोणी अभियंता वगैरे असेल तिथं आल्याच्या नंतर त्या अभियंत्यानं जागेवरती जायमुक्याचा पंचनामा करून तिथला स्पॉट पंचनाम्याचा फोटो सादर केल्याच्या नंतर पन्नास टक्के रक्कम त्या लाभार्थ्याला देणं बंधनकारक आहे. तसा जी आर आमच्याकडे आहे. तर या शासन निर्णयानुसार तर पन्नास टक्के रक्कम देणं अनिवार्य आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ते बांधकामाचं व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या ज्या वेळेला इथं टिप्पणी दाखल केली जाईल त्या टिप्पणीनुसार चाळीस टक्के रक्कम देणं अनिवार्य आहे आणि जो फायनलचा चेक आहे, घराचं काम फायनल झाल्याच्या नंतर दहा टक्के देणं अनिवार्य आहे. असं हे प्रशासन न करता हे प्रशासन पाच टक्क्यामध्ये टप्प्यामध्ये रक्कम देते. म्हणजे परिस्थिती आमची दलित समाजाची अशी झाली की माय खाऊ देणार बाप भीक मागू देणार, समाजानं जगायचं कसं, अशा परिस्थितीची आमचा एक आमच्यावर अशी वेळ आलेली आहे. त्यामुळं नाविलाज असतो आमच्या बहुजन समाज पक्षाचे ज्येष्ठ नेते सन्माननीय देवरावदादा खंदारे, धर्माजी गायकवाड, प्रकाशजी खरे साहेब आणि आमचे राष्ट्रीय पेंटर कांबळे साहेब, इतर सर्व या समाजाच्या समाजातील लोकांच्या वतीनं या ठिकाणी हे धरणे आंदोलन करण्यात आले करण्यात येत आहे. आणि आमची अशी मागणी आहे की आमच्या ह्या जी मागण्या आहेत ह्या मागण्या पूर्णपणे कंप्लीट होईपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाहीत. आता जरी कुठलीही प्रशासन पळापळ करीत असेल तरी आम्ही शांत पद्धतीनं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भारतीय संविधानानुसार आम्ही हे आंदोलन करीत आहोत. याच्यामध्ये पंधरा चार या जी आरमध्ये पंधरा चारमध्ये एक असं प्रावधान करून ठेवलेलं आहे की घरकुल निर्माण समिती जी की पंच पंच्याण्णव पूर्वीची झोपडपट्टी म्हणून घोषित झालेली आहे आणि ही जी तिन्ही नगर मी आता सांगितले हे जवळपास कोर्टाने सँक्शन केलेले आहेत, हे झोपडपट्टीधारक आहेत म्हणून. तरी एक निर्णय असा आहे, शासन निर्णय, की घरकुल निर्णय समिती जी आहे तर ही पुनर्विकास अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरमधील कलम तीन झेड यानुसार अशा पद्धतीने सात व तीन व चार असे हे पोट कलम आहेत, याचा तरतुदीचा वापर करून स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेलाच सगळे अधिकार दिलेले आहेत की इथलं जे काय आहे तर इथं जागेचा प्रश्न असेल किंवा आणखीन कुठला प्रश्न असेल तर ते मोडण्याचा ह्या वरील कलमामध्ये तर हे सगळं इथंच इथंच ह्या प्रशासनाने हे सगळ्यावर प प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. मात्र हे प्रशासन असं न करता आम्हाला समाज कल्याणचे दरवाजे ठोठावते, आम्हाला समाज कल्याणला पाठवले जाते. त्या पद्धतीचे पत्र आमच्याकडे त्यांनी दिलेले आहेत की आम्ही समाज कल्याणकडे पाठवलेले आहे. वास्तविक या जी आरनुसार समाज कल्याणकडे जाण्याची अजिबात गरज नाही, यांना यांना अधिकार आहे तिथं, पण हे जाणून बुजून अशा पद्धतीने करतात. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यावरती जर आमच्या म्हणण्यानुसार जर ह्या मागण्या जर नाही मान्य झाल्या तर इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेवर बहुजन समाज पक्षाच्या वतीनं भव्य मोर्चा आणि त्याहीपेक्षा जे काही करता येईल संविधानाच्या माध्यमातून अशा पद्धतीचं एक मोठं आंदोलन उभं करून नगरपालिका प्रशासन जातीवाद करते असं आम्हाला अजिबात म्हणायचं नाही, पण नगरपालिका प्रशासनाचं जे कार्य चालू आहे तर त्याच दिशेला आम्हाला घेऊन जाण्याचा प्रकार आहे अशी आमच्या मनामध्ये शंका आहे. ही मात्र इथं ही बाब अधोरेखित करायला काही हरकत नाही.